मित्र हो, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आहे आणि त्यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे. या जन्मशताब्दी वर्षामध्ये मुंबईत मराठी बाणा, मराठी माणूस, मराठी अस्मिता कायम राहावी यासाठी त्यांची शिवसेना जितक्या शकलांमध्ये विभागली गेलेली आहे तो प्रत्येक नेता प्रयत्न करतोय. मग राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गट असेल किंवा एकनाथ शिंदेंची सत्तेत असलेली शिवसेना असेल जी महायुतीचा भाग आहे, या प्रत्येकाचा प्रयत्न आहे की मराठी टक्का वाढवावा, शिवसेना प्रमुखांना जे अभिप्रेत आहे ते करावं, असा या सगळ्यांचाच प्रयत्न आहे आणि त्याबद्दल त्यांना आपण धन्यवाद दिले पाहिजेत, कारण यथाशक्ती हे तिघही आपापल्या परीने प्रयत्न करतायत. पण एकनाथ शिंदेसारखा नेता की जो राज्याचा मुख्यमंत्री राहिलेला आहे अडीच वर्ष, आता उपमुख्यमंत्री आहेत आणि शिवसेना प्रमुखांचे विचार ज्यांना पुढे घेऊन जायचे, त्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या व्यासपीठावर जर शिवसेना प्रमुखांना न आवडणारा एखादा कलाकार आपली कला सादर करणार असेल, आपला कविश कला आविष्कार सादर करणार असेल आणि काही कोटींमध्ये तो जर आपलं मानधन घेणार असेल तर शिवसेना प्रमुखांना न आवडणाऱ्या किंवा शिवसेना प्रमुखांनी तिरस्कार केलेल्या कलाकाराला किंवा एखाद्या व्यक्तीला आपल्या व्यासपीठावर आणण्याचा जो काही प्रकार शिंदेकडून झालेला आहे त्याला कोण जबाबदार असेल? eknath shinde की एकनाथ शिंदेच्या अवतीभोवती जमा झालेले सत्तेसाठी किंवा सत्तेची फळं चाखण्यासाठी एकत्र आलेले लबाड नेते याला कारणीभूत आहेत का? काय आहे हे सगळं नेमकं मी आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, दोन हजार सहाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून राज ठाकरे बाजूला गेले आणि त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा घाट घातला. मराठी माणूस, मराठी अस्मिता, मराठी बाणा, मराठी भाषा यासाठी राज ठाकरे प्रयत्न करतायत. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये त्यांना यशही मिळालं, त्यांचे तेरा आमदार निवडूनही आले, पण ते काही त्यांना सातत्य यशामध्ये राखता आलं नाही. त्याची कारणं वेगळी आहेत, ती आपण नंतर बोलू. त्यानंतर आत्ता दोन हजार बावीस मध्ये eknath shinde आणि उद्धव ठाकरे हे दोघं एकमेकाला सोडून बाजूला झाले आणि तिथे शिवसेनेची आणखी दोन शकलं झाली. म्हणजे एक उद्धव ठाकरेंकडे राहिलं आणि दुसरा भाग जो आहे अधिकृतरित्या म्हणा, निशाणीच्या नावाच्या आणि सगळ्याच माध्यमातून तो एकनाथ शिंदेकडे गेला. आता eknath shinde हे सातत्यानं चांद्यापासून बांद्यापर्यंत असं सांगतायत की आम्ही शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे घेऊन चाललोय. आता शिवसेना प्रमुखांचे विचार, शिवसेना प्रमुख, शिवसेना प्रमुखांवरचं प्रेम आणि श्रद्धा म्हणजे काय, तर जे जे शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत होतं ते करणं किंवा ते पुढे घेऊन जाणं हे शिवसेना प्रमुखांवरची श्रद्धा, प्रेम किंवा त्यांना केलेलं समर्पण असं आपण समजू शकतो. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आनंद दिघे यांची असीम श्रद्धा होती आणि मग शिवसेना प्रमुखांना जे आवडेल तेच कार्यक्रम करायचे किंवा त्यांना हवा असलेला विचार ज्या कार्यक्रमातून पुढे जाईल त्याच कार्यक्रमाच्या कलाकारांची कास धरायची. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांचा जाणता राजा हा कार्यक्रम ज्या वेळेला ठाण्यातल्या दादोजी कोंडदेव स्टेडियमवर झाला होता त्यावेळेला एक भलं मोठं सोन्याचं कडब शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांना आनंद दिघे यांनी भेट दिलं होतं. त्याआधी ज्या वेळेला रमाधामचा कार्यक्रम करण्यात आला होता त्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी या आयोजनावर आणि आनंद दिघे यांच्या एकूणच संघटन कौशल्य आणि कार्यक्रमाच्या नेमक्या यशावर भाळून त्यांना एक महिंद्रा जीप भेट दिली होती. आजही ती महिंद्रा जीप ठाण्यामध्ये संग्रही ठेवलेली आहे. अशा पद्धतीची संरचना असलेल्या किंवा अशा पद्धतीची एक धाटणी असलेल्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा सर्वाधिक तिरस्कार एका कलाकारावर होता. खरं तर बाळासाहेब ठाकरे यांचा कधीच कलाकार, राजकारण आणि खेळाडू हे त्यांनी मिक्स केले नाहीत. स्वतः अत्यंत आंतरराष्ट्रीय दर्जाचे व्यंगचित्रकार असलेले बाळासाहेब ठाकरे हे कलाकारांच्या विलक्षण जवळ होते. मग तुम्ही महानायक अमिताभ बच्चन घ्या किंवा शांतिदूत समजले जाणारे सुनील दत्त घ्या किंवा दिलीप कुमार घ्या, देवानंद घ्या, यांच्याशी बाळासाहेब ठाकरेंचा असलेला दोस्ताना हा जगजाहीर आहे. तीच गोष्ट खेळाडूंच्या बाबतीत. आणि मग त्यामुळे आपल्याला कधी काळी न आवडणारा एखादा खेळाडू जर आपल्यापर्यंत पोहोचला, मग त्याचं नाव जावेद मियांदाद का असेना, तर बाळासाहेब ठाकरे एका वेगळ्या पद्धतीने त्याच्याकडे पाहत होते. पण याच बाळासाहेब ठाकरेंना एक कलाकार प्रचंड तिरस्करणीय वाटत होता. त्याचं नाव आहे sonu nigam.
Sonu Nigam आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पार्श्वगायक आहेत, आजच्या घडीला आघाडीचा गायक आहे. हे सगळं जरी खरं असलं तरी एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार पाच या कालावधीमध्ये बाळासाहेब ठाकरे यांचा प्रचंड राग या सोनू निगमवर होता. इतकंच नव्हे तर जेव्हा नारायण राणे हे शिवसेनेत होते त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे यांची कामं देण्याची एक पद्धत होती आणि त्याचे त्यांचे कार्यकर्ते होते. मग जी काही मनगटशाहीची कामं आहेत ती नारायण राणे, आनंद दिघे, स्वर्गीय श्रीकांत सरमळकर, किरण पावसकर, जयवंत परब यांच्याकडे सोपवली जायची. यांच्याकडे कामं सोपवली की काम तमाम झालं असं बाळासाहेब ठाकरे समजायचे. आणि हे कार्यकर्ते सुद्धा आपला जीव धोक्यात घालून फक्त शिवसेना प्रमुखांना आनंद आणि सुख मिळणार असेल तर आपल्या जीवाचं काहीही हो असं समजणारी ही कार्यकर्त्यांची फौज होती. आणि तो शिवसैनिकांचा काळ होता, आता शिवसैनिकांचा काळ आहे. त्यामुळे आता ज्याचा शो होईल तेच करायचं अशी एक प्रथा आणि परंपरा गेल्या काही काळामध्ये आपल्याला बघायला मिळते. आता eknath shinde हे आनंद दिघे यांनी शाबासकी दिलेले आणि शिवसेना प्रमुखांनी कौतुक केलेले असे ते नेते होते. शिवसेना प्रमुखांनी ठाण्यात असलेल्या एकनाथ शिंदेंना एखादी गोष्ट सांगितली आणि ती झाली नाही असं आजपर्यंत कधी झालेलं नाहीये. पण त्या शिवसेना प्रमुखांना जर एखादी व्यक्ती आवडत नसेल तर त्या व्यक्तीला कोट्यवधी रुपयांचं मानधन देऊन शिवसेनेच्या व्यासपीठावर शिवसेना प्रमुखांच्या जयंतीदिनी जर त्याला नाचवलं जात असेल, त्याला गायला दिलं जात असेल तर याला आपण काय म्हणू शकतो? शिवसेना प्रमुखांचे विचार म्हणू शकतो, शिवसेना प्रमुखांवरची श्रद्धा म्हणू शकतो, शिवसेना प्रमुखांची आवड म्हणू शकतो की शिवसेना प्रमुखांची त्यांच्या नसण्यानंतर जन्मशताब्दी वर्षात केलेली थट्टा म्हणू शकतो. आता तुमच्यापैकी काही जण म्हणतील की अहो असा कलाकारांबद्दलचा राग डोक्यात ठेवणं हे काही भारतीय संस्कृतीला किंवा भारतीय संस्कारांना साध शोभणारं नाहीये, साजेसं नाहीये, हे आपल्यापैकी काही लोक म्हणतील. पण sonu nigam बघा, बाळासाहेब ठाकरे यांचा राग अनेकांवर होता, पण सोनू निगमवर असलेला बाळासाहेब ठाकरे यांचा जो राग होता हा फक्त नारायण राणे, किरण पावसकर यांच्यासारखी मंडळीच समजू शकतात, कारण ही मंडळी त्या प्रक्रियेमध्ये होती. आणि शिवसेना प्रमुखांचा आदेश किंवा त्यांचा शब्द आला तर तो जणू काही ब्रह्मदेवाचा आदेश आहे असं समजणारी जी मंडळी होती त्यापैकी नारायण राणे, किरण पावसकर, श्रीकांत सरमळकर ही सगळी मंडळी होती. म्हणजे आजही शिवसेना प्रमुख या गोष्टीसाठी ही सगळी मंडळी वेडी आहेत. मग अशा या सगळ्या लोकांनी बनलेल्या पक्षाच्या शिवसेनेच्या अधिकृत व्यासपीठावर, कारण eknath shinde त्यांच्या शिवसेनेला अधिकृत म्हणतायत, निवडणूक आयोगानेही त्यांना अधिकृत म्हटलेलं आहे आणि आत्ता शिवसेना हे नाव निशाणी हे सगळं जर एकनाथ शिंदेकडे असेल तर मग sonu nigam हा त्यांच्या व्यासपीठावर नेमका कशासाठी नाचवला जातोय, गायला दिलं जातंय किंवा त्याचं नेमकं कनेक्शन काय आहे? आता eknath shinde हे राज्याचे मुख्यमंत्री राहिलेत, आता विद्यमान उपमुख्यमंत्री आहेत, कदाचित भविष्यात पुन्हा ते मुख्यमंत्री होतील की नाही हे आकाशातल्या देवाला माहिती आहे, पण ते आता काम करतायत आणि ते शिवसेना या पक्षाचे मुख्य नेते आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. त्यांना न विचारता sonu nigam जर व्यासपीठावर आणला गेला असेल तर तो कोणी आणला हे सुद्धा त्यांनी तपासून पाहायला हवंय. कारण जे शिवसेना प्रमुखांना आवडत नाही ते करायला गेलेल्या उद्धव ठाकरे यांना ते जर दगाबाज म्हणत असतील तर ज्याच्यावर व्यक्तिगत शिवसेना प्रमुखांचा राग होता त्या सोनू निगमला आपल्याकडे जर गायला दिलं जातंय तर याच्या मागे नेमकं कोण आहे? खरं तर आजचं जे जनशताब्दी त्यांचं जे जन्मशताब्दी वर्ष आहे शिवसेना प्रमुखांचं, या वर्षामध्ये मुंबईतला मराठी माणूस टिकला पाहिजे, मराठी संघटना टिकली पाहिजे, मराठी बाणा आणि मराठी भाषा टिकली पाहिजे, याच्यासाठीचा प्रयत्न करणं हे अभिप्रेत होतं. आज दोन्ही शिवसेना म्हणजे ठाकरेंची सेना आणि शिंदेंची सेना हे दोघंही आपापले कार्यक्रम घेत आहेत. खरं तर हे कार्यक्रम पूर्णपणे राजकीय आहेत असं माझं मत आहे, कारण गेल्या अनेक वर्षात शिवसेना प्रमुखांच्या जन्मदिनी कधी असे जाहीर सभांचे कार्यक्रम होत नव्हते. सामनाचा वर्धापन दिन हा जो काही कार्यक्रम असायचा त्यासाठी शिवसेना प्रमुख आवर्जून उपस्थित असायचे आणि तोच एक कार्यक्रम एखाद्या ऑडिटोरियममध्ये किंवा एखाद्या सभागृहामध्ये केला जायचा. निवडणुका अवघ्या काही दीडशे दोनशे दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत. मुंबई महानगरपालिका आपल्याकडे असायला हवी यासाठी हे सगळे पक्ष अगदी दिवस रात्र मेहनत करतायत आणि मग अशा मेहनतीसाठी किंवा अशा राजकारणासाठी शिवसेना प्रमुखांच्या जयंतीचा वापर केला जातोय हे देखील मराठी माणसाला पटतंय, रुचतंय आणि त्याच्या मनी उतरतंय की नाही हे देखील बघणं गरजेचं आहे. शिवसेना ज्या वेळेला पुढे जाते किंवा शिवसेना प्रमुखांची जयंती साजरी होते त्यावेळेला eknath shinde हे शिवसेना प्रमुखांच्या विचारांबद्दल बोलतायत, तर उद्धव ठाकरे हे तर शिवसेना प्रमुखांचे चिरंजीव आहेत आणि त्यामुळे शिवसेना प्रमुखांबद्दल किंवा त्यांच्या एकूणच वारशाबद्दल ते सर्वाधिक अधिकारवाणीने बोलू शकतात असं जनमानसाचं मत आहे. मग अशा या सगळ्या दिवसांमध्ये किंवा अशा या सगळ्या काळामध्ये sonu nigam जर येऊन गाणार असेल की ज्याला उचलून घेऊन या असं सांगितल्यानंतर नारायण राणेंनी आपला शब्द पाळला होता. आणि त्यानंतर sonu nigam हा ज्या पद्धतीत ढसाढसा रडला होता ते जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपण नारायण राणेंना भेटलं पाहिजे, आपण किरण पावसकरांना भेटलं पाहिजे, किंवा त्या सगळ्या जातकुळीमध्ये असलेले दिगंबर कांडरकर असतील किंवा जयवंत परब असतील, जे बाळासाहेबांचे खरेखुरे शिवसैनिक होते त्यांना भेटले असतील, त्यांच्याशी जर संवाद साधता आला तुम्हाला तर तुम्हाला हे सगळं कळू शकेल की त्यांचा सोनू निगमवर का राग होता. हे व्यक्तिगत कारण होतं, हे तर जगजाहीर आहे. आपण यूट्यूबवर जर गेलात तर तिथे तुम्हाला या संदर्भातल्या बऱ्याच गोष्टी मिळू शकतील. दोन हजार एकोणीसमध्ये या संदर्भात आताचे आमदार असलेले म्हणजे कुडाळ मालवण या मतदारसंघातले आमदार असलेले निलेश राणे यांनी याबद्दल केलेलं जे विधान आहे ते देखील आपल्याला इंटरनेटवर गेल्यानंतर किंवा यूट्यूबवर गेल्यानंतर बघायला मिळू शकतं. ही सगळी त्याला पार्श्वभूमी असताना नेमका sonu nigam याला शोधून का काढला गेला? sonu nigam हा एका शोचे जवळपास एक कोटी रुपये घेतो अशी माझी अधिकृतरित्या याच विश्वामध्ये काम करणाऱ्या किंवा मनोरंजन क्षेत्रात काम करणाऱ्या आयोजकांकडून आलेली माहिती आहे. मग असं असताना शिवसेना प्रमुखांच्या जयंती दिनी किंवा त्यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या सुरुवातीलाच हा घाट कोणी आणि का घालायला शिंदेंना भाग पाडलंय? शिंदेंच्या शिवसेनेत त्यांच्या हिताचे शत्रूच दडले आहेत का? किंवा शिंदे चुकावेत आणि त्यांची जाहीरपणे नाचक्की व्हावी अशा प्रयत्नात कोणी आहे का? अनेक मंडळी ही शिवसेनेतल्या eknath shinde या सत्ता केंद्राच्या भोवती एकवटलेली आहेत. या प्रत्येकाचे काही ना काहीतरी स्वार्थ आहेत आणि या स्वार्थातून आपला स्वार्थ साधला जातोय ना, मग नेत्याचं काय वाटेल ते होऊ दे अशा भावनेने आणि धारणेने काम करणाऱ्या लोकांची सध्या मांदियाळी ठाण्यापासून मलबार हिल पर्यंत आपल्याला वावरताना दिसते. आणि मग शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शाबासकी दिलेल्या eknath shinde यांच्याकडून राजकीय, सामाजिक आणि शिवसेना प्रमुखांच्या आयुष्यातल्या व्यक्तिगत चुका घडवण्यासाठी त्यांच्या जयंती दिनीच कुणीतरी एकनाथ शिंदेंना भरीस घालतंय, हे आजचा कार्यक्रम आयोजनावरून आपल्याला म्हणता येऊ शकेल. हा कार्यक्रम बीकेसी मध्ये होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात खर्च करण्यात आलेला आहे. आणि दुसरा कार्यक्रम हा अंधेरीमध्ये होणार आहे, ज्यामध्ये उद्धव ठाकरे सहभागी होणार आहे. मग जर अशा पद्धतीत sonu nigam जो शिवसेना प्रमुखांना आवडत नव्हता, शिवसेना प्रमुख जे जाहीररित्या आणि आपल्या जवळच्या लोकांमध्ये ज्याचा तिरस्कार करत होते, त्या व्यक्तीलाच eknath shinde यांच्या शिवसेनेच्या झेंड्याखाली कोण नाचवतंय, कोण गायला भाग पाडतंय याचा शोध घेण्याची गरज ही उपमुख्यमंत्री असलेल्या आणि शिवसेनेचे मुख्य नेते असलेल्या eknath shinde यांच्यावर येऊन ठेपलेली आहे. मित्रांनो, जर एखाद्या म्हणजे आपल्या आई वडिलांना जर एखादी व्यक्ती आवडत नसेल तर कुटुंबातही आपण त्या व्यक्तीच्या फार कयात जात नाही किंवा जवळ जात नाही, अंतर ठेवतो, सुरक्षित अंतरावर राहतो, कमी बोलतो त्या व्यक्तीबद्दल. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे आज आपल्यात हयात नाहीत. असं असतानाही शिवसेनेचा जो परिवार आहे त्यातल्या प्रत्येकाला शिवसेना प्रमुख हे पितृतुल्य आहेत, हे ऋषितुल्य आहेत, हे आदरणीय आहेत. एकनाथ शिंदेंची भावना ही अशीच आहे. मग अशीच भावना असलेल्या आपल्या दैवताबरोबर किंवा आपल्या दैवताचा राग ज्या गायकावर, ज्या कलाकारावर होता त्याला गळाभेट घ्यायला eknath shinde का तयार झालेत? आपल्याला काय वाटतंय? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. कुणीतरी eknath shinde यांना राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या अडचणीत आणतंय का? कुणाला तरी शिवसेना प्रमुखांचा रोष असलेल्या व्यक्तींना जवळ आणून eknath shinde यांना नुकसान पोचवायचंय का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही महत्त्वाच्या विषयांवरचे आणि चर्चेतले व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. मित्र हो, समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही उपलब्ध आहोत. आपण टाईम महाराष्ट्र अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. आपल्या प्रियजनांना सांगा, आपल्या मित्रजनांना सांगा आणि सतत आमच्याशी संपर्कात राहा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी समजतो आणि जर तो तुम्ही पाहिला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.